जैन महासमितीचा स्तुत्य वृक्षारोपण उपक्रम संपन्न. उपविभागीय अधिकारी कैलास देवरे प्रमुख उपस्थितीत पार पाडले. कारंजा लाड वृक्षारोपण व त्याचे संवर्धन ही काळाची गरज ओळखून सामाजिक व धार्मिक क्षेत्रात सक्रिय असणाऱ्या दि जैन महासमितीने वृक्षारोपण सारखा उपक्रम राबवून पर्यावरणविषयक समतोल साधण्याचा महासमितीचा हा प्रयत्न अतिशय स्तुत्य असल्याचे सांगत कारंजा लाड येथील उपविभागीय अधिकारी कैलास देवरे यांनी महासमितीची प्रशंसा केली. यावेळी व्यासपीठावर प्रमुख अतिथी म्हणून उपविभागीय अधिकारी कैलास देवरे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी महेशजी वाघमोडे, श्री महावीर ब्रह्मचर्याश्रमचे ट्रस्टी राजाभाऊ डोणगावकर, दि जैन महासमितीचे महाराष्ट्र प्रांताध्यक्ष सुनीलजी पेंढारी, जैन प्रदेश महामंत्री प्रशांतजी मानेकर, जैन प्रदेश कोषाध्यक्ष महेंद्रजी जैन वाडीवाले, यात्रा प्रमुख देवेंद्र आग्रेकर, विदर्भ प्रमुख अभिनंदनजी पेंढारी, प्रदेश उपाध्यक्ष आशुतोष जोहरापूरकर, श्री महावीर ब्रह्मचर्याश्रमचे सहसचिव परिमल रुईवाले, गो ग्रीन फाउंडेशनचे गिरीश चिचकार उपस्थित होते. कारंजा लाड वनपरिक्षेत्राचे अधिकारी गिरीशजी जतकर यांचेही यावेळेस मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाला गो ग्रीन फाउंडेशनचे डॉक्टर पद्माकर मिसाळ, प्रवीण जोशी, महेंद्र धनस्कर, परमेश्वर व्यवहारे, प्रज्वल गुलालकरी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचलन व आभार प्रदर्शन चिंतामण बुस्सर यांनी केले, तर दि जैन महासमितीचे कारंजा लाड संभागचे अध्यक्ष ॲड संदेश चिंतूरकर, सचिव कवेश गहाणकरी, प्रदेश सदस्य नितीन बोरसे, सुहासभाऊ चवरे, रितेश मिश्रीकोटकर, राहुल कानडे, रणजित वाकळे यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. Karanja Asmita News करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा लाड.